असे पाहुणे येती. लेखन आणि अभिवाचन नीलिमा क्षत्रिय. खरं तर अतिथी देवो भव ही आपली संस्कृती. पण हे कधी संभवतं जेव्हा अतिथी पण देवासारखं वागतो. पाहुणे म्हणून कोणाकडे जाताना काही पथ्ये दोन्हीकडून पाळली गेली तर पाहुणचार करणं आणि स्वीकारणं दोन्हीही पक्षांना सुसह्य होतं. पाहुण्यांनी पाहुण्यांसारखं राहणं, जास्त काळाचं वास्तव्य असेल तर प्रसंगी घरच्यासारखं कामाला हातभार लावणं, जे समोर येईल ते आनंदाने खाणं, यजमानाच्या खाजगी गोष्टींमध्ये हस्तक्षेप न करणं, अधूनमधून बाहेर जाऊन घरातल्यांना जरा प्रायव्हसी देणं, ह्या गोष्टींनी तुमचं वास्तव्य दुसऱ्याला सहजपणे स्वीकारता येतं. पाहुण्यांचे पण दोन प्रकार असतात, मुक्कामी आणि तात्कालिक. तात्कालिकच्या काही तऱ्हा. साधारणपणे लग्नाची पत्रिका देणे, एखादा निरोप देणे किंवा सहज गप्पा मारायला अशा कामांनी ही मंडळी येतात. येतात, बसतात, चहा पाणी जे दिलं ते घेतात. पण ठराविक दोन चार वाक्यांपलीकडे शब्दही बोलत नाही. ती खामोशी आपल्याला असह्य होते आणि ती तोडण्याच्या नादात आपण तोंडाला येईल ते बडबड करून बसतो. हे लोक त्यांना हवा तो मालमसाला अचूक गोळा करतात आणि निघून जातात आणि त्याच्यावर अजून प्रक्रिया करून बाहेर सांगतात. काही पाहुणे घरून प्रश्नपत्रिका काढून आणल्यासारखे नको ते प्रश्न एका मागोमाग विचारतात. त्यांना टाळता टाळता मुश्किल होते. पण ज्या चांगल्या गोष्टी असतात त्याबद्दल मात्र अवाक्षरही काढणार नाहीत. अगदी आपण तो विषय काढला तरी मैं कौन हूँ, मैं कहाँ हूँ असे एक्सप्रेशन्स देतात. काहींची अशी सवय असते, नेमके जेवायच्या वेळी टपकतात. आपण आता उठतील मग उठतील म्हणून वाट बघत बसावं तर ह्यांच्या गप्पा आवरतच नाहीत. आपण म्हणावं, चला बसा जेवायला, दोन घास खा, तर नाही नाही, स्वयंपाक रेडी आहे घरी. काही भेटायला आलेत की घरादाराचं इन्स्पेक्शन करायला आलेत तेच कळत नाही. सगळीकडे बघत बघत बोलतात. म्हणजे नजर भिंतीवरून, फ्रीजवरून, शोकेसवरून फिरत असते आणि बोलत आपल्याशी असतात. बरं, सगळं बघत असतात पण त्यावर काही चुकूनही बोलत नाहीत. नावंही ठेवणार नाहीत, कौतुकही नाही किंवा पाहिलेल्या वस्तूचा उल्लेखही नाही. कधीतरी एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमात हळूच कानात विचारणार, ते तुझ्या फ्रीजवर ती फ्रेम ठेवली आहे ती कुठून आणली गं, मी बरीच शोधली.
हे राम, मग तेव्हाच विचारायचं ना, पण नाही. काहींचं कसं असतं, ते स्वतःच स्वतःचे फेवरेट असतात. आपण त्यांच्यासाठी धावपळ करून पाहुणचार करावा तर ते शांतपणे बघतात. नका त्रास घेऊ किंवा तुम्हाला भलत्या वेळी येऊन त्रास दिला बरं का, अशी वाक्ये त्यांच्या ओठावर काय डोळ्यातही कधी दिसत नाहीत. आम्ही आहोतच ह्या सगळ्याला पात्र, असा काहीतरी भाव डोळ्यात दिसतो. त्यात पण पोहे दिले की इतके नको, इतके नको, कमी करा, कमी करा. आत नेऊन डिशमधून थोडे कमी करून आणावेत तर अहो आणखी कमी करा. चहा दिला की इतका नको, इतका नको, कमी करा. मग धावाधाव करून दुसरा रिकामा कप आणा किंवा ह्याच्या त्याच्या कपात ओता, त्यात मग सांडलवण, पुसापुशी, पुन्हा तीच प्रोसेस. यजमानीन बाईला धावपळ करायला लावल्याशिवाय ह्यांना खाल्लेलं पचतच नाही. काही अगदी गेटपाशी आल्यावर येतोय म्हणून वर्दी देतात. आपण भर भर हॉल तेवढा आवरून ठेवावा तर नेमकं टॉयलेटचं कारण काढून पार अंतपुरात फिरून येतात. डिश सिंकमध्ये ठेवायच्या निमित्ताने तिथलं निरीक्षण करणार, बाहेर जाऊन वर्णन करणार. काही नेहमी येतात, जाताना म्हणतात, आता तुम्ही नक्की यायचं आमच्याकडे, अगदी मुक्कामीच यायचं. आपण कधीतरी त्यांच्या गावी जावं, त्यांच्या घराच्या जवळपासचं काम निघावं, आपल्याला वाटतं इतक्या जवळ आलोच आहोत तर भेटून जावं. फोन करावा, मी आले 5 मिनिटात येते, की अर्र मी नेमकी बाहेर आले, पुढच्या वेळेला मात्र नक्की यायचं बरं का. नंतर कळतं हेच उत्तर बऱ्याच जणींनी ऐकलेलं असतं. पाहुण्यातला सगळ्यात त्रासदायक प्रकार म्हणजे भो करणारे पाहुणे. लय वैताग देतात हे पाहुणे. आपल्याला त्यांचं चांगलं स्वागत करायचं असतं, पण हे लोक संधीच देत नाहीत. चांगले 2-3 तासांचा प्रवास करून येतील, पण सांगणार नाहीत निघालो म्हणून, आणि येऊन धडकतील. ते पण अशा वेळी की सकाळी सकाळी आपल्याला सावरायला पण वेळ मिळणार नाही. सकाळीच पळापळ होणार, परत निघण्याची पण घाई करतात किंवा नुसतंच जाणार जाणार म्हणतात. आपल्याला कळतच नाही आता ह्यांना नाश्ता करावा की जेवायला, आणि जेवायला पण करायचं तर नेमका फ्रीज ओस पडलेला असतो, सगळंच डामाडोल होऊन जातं. नंतर लक्षात येतं की हे सगळं आपली फजिती करण्यासाठी केलेलं आहे. मग पोहे वगैरे करावेत, जरा वेळ काढावा, तोपर्यंत बाहेरून काय काय मागवता येऊ शकेल याची जुळवाजुळव करावी, तर लगेच पळणार. परत जेवायला केलं नाही म्हणून बोंब ठोकणार.
एकदा एका अशीच भो करायची सवय असलेल्या पाहुण्याने 12 तासाचा प्रवास करून पुणं गाठलं आणि पुण्यातल्या त्याच्या भाच्याला फोन केला, मी स्टेशनवर आहे, अर्ध्या तासात येतोय. भाचा बिचारा गरीब होता स्वभावाने, पण बायको चांगली खमकी होती. ह्या पाहुण्याने आधी पण तिला बरंच पिडलेलं होतं, त्यामुळे तिने नवऱ्याला पटकन आयडिया सुचवली. नवरा म्हणाला, मी आउट ऑफ टाऊन आहे. अरे असं कसं, मी आता कुठे उतरू? घराची चावी ठेवली असेल ना शेजारी? भाचा टीव्ही बघत बघत म्हणाला, नाही, चावी नाही ठेवलेली. भो करतो का? घे.